मंत्री जितेंद्र सिंग उपस्थित राहणार आहेत. आर्थिक प्रगतीमुळे सामाजिक सर्वसमावेशकतेची खात्री मिळते, त्यामुळे डिजिटल नवीनतेला वित्तीय समावेशकतासोबत एकत्रित करून आपल्या देशाच्या नागरिकांचं कसं सबलीकरण करता येतं हे भारतानं यशस्वी करून दाखवलं असल्याचं प्रतिपादन केंद्रीय युवा मंत्री डॉ. मनसुख मांडविय यांनी केलं आहे. दोहा इथं आयोजित सामाजिक विकासाच्या तीन खांबांचं बळकटीकरण या विषयावरील उच्चस्तरीय बैठकीमध्ये ते काल बोलत होते. दारिद्र्य निर्मूलन, रोजगार निर्मिती आणि सामाजिक सर्वसमावेशकता या तीन सामाजिक विकासाच्या खांबांकरता भारतानं निर्णायक कृती केली आहे. 2016-17 ते 2023-24 या वर्षामध्ये 17 कोटी नवीन रोजगार निर्माण करण्यात आले. या कालावधीत महिलांचं कामातील योगदानही दुप्पट झालं आणि बेरोजगारी 6 ते 3.2% कमी झाली असं त्यांनी यावेळी सांगितलं. याच प्रयत्नांचे परिणाम म्हणून भारताची सामाजिक सुरक्षा 2015 सालच्या 14% वरून वृद्धिंगत होत 2025 साली 64% एवढी झाली आहे असंही मत त्यांनी व्यक्त केलं आहे.